Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवभक्ताचं जे नातं आहे ते अनन्य सुंदर नातं. देवभक्ताचं नातं आई आणि मुलाच्या नात्याप्रमाणे आहे. आईशिवाय मुलगा होऊ शकत नाही आणि मुलाशिवाय बाईला आई पण येऊ शकत नाही. कुणाचं किती आई होण्याचा प्रयत्न केला तरी जोपर्यंत मुलगा नाही तोपर्यंत आईच्या यातना जाणू शकत नाही. म्हणून आई मुलाचं जे नातं आहे ते मात्र इतकं इतकं गोड आहे की त्या नात्यासारखं गोड नातंच नाही आहे. म्हणून देवभक्ताचं नातं, म्हणून देवाला आपली आई म्हटलेलं आहे, विठाई म्हटलंय, कृष्णाई म्हटलंय. ज्या ज्या वेशात ती आली ती आई म्हणून आलेली आहेत. कदा कदाचित तिला विठाई म्हटलंय का? विठोबाला विठाई का केलं? कारण विठाई म्हटल्यानंतर आईचा भाव त्यात निर्माण होतो आणि तो करुणापर स्वरूप भाव आहेत महाराज. इतकं सुंदर नातं या जगामध्ये दुसरं कोणतंच नाही. म्हणून आई काय आहे, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कळत नाही आणि एकदा गेली की कळाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल. जीवनातलं सुंदर नातं आई मुलाचं नातं. आपल्याला आईचं महत्त्व जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कळत नाही. आई गेली की तिचं महत्त्व कळाल्याशिवाय राहत नाही. पण आई गेल्यानंतर तुम्ही किती ओरडून रडलात तरी गेलेली आई पुन्हा परत येत नाही. कदाचित ज्यांचे नाहीत त्यांना महत्त्व कळालं ते ज्ञानोबाराय म्हणतात, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, किंवा आई बाप केवळ कासी तेने न जावे तीर्थासी. तीर्थाला सुद्धा जाण्याची गरज नाही. म्हणून मातृत्वाचं नातं अनन्य सुंदर नातं. म्हणून देवभक्ताचं जे नातं आहे ते आई आणि मुलाचं नातं आहे, ते महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणी.
तुका म्हणे बाळ आ, तुका म्हणे बाळ आ,
तुका म्हणे बाळ आ, तुका म्हणे बाळ आ,
माता जैसी स्नेह जाळ, माता जैसी स्नेह जाळ, शोभविले येर येर आ, शोभविले येर येर
आ, शोभविले येर येरा,
शोभविले
तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ, म्हणजे देवभक्ताचं जे नातं आहे, मला जे तुम्हाला सांगायचं होतं ते आई आणि मुलाच्या नात्याप्रमाणे आहे. त्याच्यासारखं गोड नातंच नाहीत महाराज. म्हणून तो भगवान परमात्मा आपली आई आहेत आणि ते जीवाला कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकदा हाताने टाळी वाजवा आणि मुखाने भजन म्हणा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, हा नाही विचारिला अधिकार म्या फुला, करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
भक्तीच्या जागरात आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा भेटूया संत परंपरेतील आणखीन एक आख्यान ऐकण्यासाठी. तोपर्यंत रामकृष्ण हरी.